नमस्कार मंडळी.
नमस्कार.
मी Sanket Nalawade, SR Films आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक इंटरव्ह्यू जी घेणार आहेत ते माझ्या शेजारी बसलेले आहेत डॉक्टर महेश खोत. हे माझे मित्रच आहेत, म्हणजे आम्ही 10वीपर्यंत एकत्रच होतो. तर यांचा इंटरव्ह्यू घेण्याचं कारण काय, तर हे एक वेगळं व्यक्तिमत्व का आहे, तर जवळजवळ आता 30 वर्ष झाली ते सत्संगमध्ये आहेत, म्हणजे आध्यात्मिक जोड आहे त्यांच्या आयुष्य जगण्याला. आणि आपण त्यांच्याकडून माहिती करून घेणार आहोत की ही अध्यात्माची जोड जी लागली, त्यांना आवड कशी लागली आणि त्याचा उपयोग त्यांना रेग्युलर आयुष्य जगताना कसा होतोय, त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
महेश. बरं, आता मला एक सांग की बाबा, तू सांगतोस की बाबा 30 वर्ष झाली तुला आता अध्यात्म म्हणजे हे सत्संगमध्ये आहे. सुरुवात कशी झाली? म्हणजे 96, म्हणजे ज्यावेळी आपण तू म्हणतो 96, बरोबर आहे? 1996.
1995-96. तशी अध्यात्माची सुरुवात घरातूनच असल्यामुळं घरात आजोबा वारकरी पंथ आणि वडील दत्तपंथीय आणि शिव आराधना आईची, अशी तिन्ही गोष्टी लहानपणापासूनच मिळत गेल्या.
बर.
आणि अध्यात्मामध्ये हा विषय अभ्यासाचा आहे. आम्ही त्यावेळी घरात सांगत होतो म्हणून आम्ही करत होतो.
बर.
मग बऱ्याच वेळा माझ्या क्लासमेट्सना पण माहिती आहे, जसं की राहुल महाडिक असतील, श्रीकांत सावंत असतील. भक्तीच्या बाबतीत मंदिरात वगैरे गेले की मी थोडंसं सिरियस असायचो वगैरे.
बर.
मग थोड्या दिवसांनी असं झालं, मी साधारणतः 7वीत 8वीत असताना कुठल्या तरी एका वैचारिक पात्रतेमुळं नास्तिक अवस्थेकडे गेलो.
बर.
8वी 9वी नास्तिकतेतच गेली. 10वीच्या अर्धवट असताना संत निरंकारी मंडळ यांच्याबद्दल माहिती घरात वडिलांना मिळाली आणि मग त्यांनी चालू केलं.
हा.
आणि मग आम्ही सत्संगशी पूर्ण फॅमिली जोडली आणि मग दत्तभक्ती सुटली, शिवभक्ती सुटली आणि वारकरी पंथही गेला. पण त्यावेळी वय तरुण, वय वर्ष 15, सर्वांनाच माहिती आहे की वयाचा प्रभाव असतो आपल्यावरती.
बरोबर आहे.
राजस तामस गुण आमच्यात जास्त असल्यामुळे वडिलांना नाही म्हणता येत नाही म्हणून सत्संग करत होतो. अशी सुरुवात झाली.
मग आता मला विचारायचं आहे, आधी जे म्हणजे तुझे आजोबा, वडील आणि आई पण, म्हणजे ते मग तिघांचं वेगवेगळं होतं का भक्ती करण्याचं ते?
नाही.
जे सगळं नाव सांगतोस ते
ही कसं आहे, वारकरी पंथ म्हणजे त्यांनी गळ्यात माळ घातली होती, त्याच्यामुळे ते विठ्ठलाला मानत होते.
मानत होते. हा.
वडील <clears throat> लहानपणापासून शिवभक्ती आणि दत्तभक्ती, आणि आई लहानपणापासून शिवभक्ती आणि वडिलांच्या इथं म्हणजे मॅरेज झाल्यानंतर त्यांचं दत्तभक्ती लहानपणापासून, आणि त्यांचा विश्वास त्याच्यावरती खूप.
ओके.
म्हणजे व्रतवैकल्य करणे, आणि त्यांची व्रतवैकल्यांना ते यश पण यायचं. आणि आम्ही ते लहानपणी बघायचो की बाबा ते सकाळी 3 वाजता उठून करतायत. आणि आम्ही आपलं 5:30, आमचं रुटीनच असं होतं की 4:30 ते 5:30च्या दरम्यान आंघोळ्या होऊन <clears throat> व्यायाम करून 5:30-6च्या दरम्यान अभ्यासाला बसायचंच. ही सुरुवात होती आमची ती. आणि मग संत निरंकारी मिशनमध्ये आम्हाला 2096, 1996मध्ये माझ्या मते आपला 10वीचा रिझल्ट लागायच्या आधी एक महिना साधारणतः मी संत निरंकारी मिशनमध्ये कणानं जुडलो.
कणानं नाही, मला मग अजून विचारायचं आहे, अनुभव आले म्हणजे काय आले? आता आई वडिलांच्या ज्या भक्तीचे अनुभव म्हटलं तेच जरा.
आई वडील त्यांच्या वेळी कसं असायचं की बऱ्याच वेळा आता सांसारिक जीवनामध्ये जगत असताना जे काय आता आपल्या डोळ्याला दिसते संसार आहे, पारंपरिक आणि पारमार्थिक. पारमार्थिक जे आहे ते वेगळं पडतं आणि सांसारिक हे फक्त वस्तुनिष्ठ गोष्टी, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी केलेली भक्ती, याच्यामध्ये भक्ती नसते, त्याच्यात तुमचं काम्य रूप असतंय.
बरोबर आहे.
म्हणजे कामना असते, इच्छापूर्ती असते आणि ती इच्छापूर्ती त्यावेळी त्यांची व्हायची. म्हणजे त्यांची भक्तीची ओढ अशी असायची की तेवढी इच्छा पूर्ण झाली की ते परत नेक्स्ट पोझिशन. म्हणजे साधारणतः नवनाथाचं कथा वाचन, त्याचं ते 21 दिवसाचं हे असायचं. त्यावेळी आम्हाला घरी पूर्ण शुद्धता वगैरे ठेवायला लागायची, पावित्र्य ठेवायला लागायचे, मोठ्या आवाजात बोलणे नाही वगैरे, असं सगळ्या गोष्टी असायच्या. मग त्यावेळी ते 21 दिवसानंतर साधारणतः परतच्या 21 दिवसामध्ये त्यांना ज्या वस्तू हव्या होत्या किंवा ज्या गोष्टी त्यांच्या मनात इच्छा असायच्या त्या पूर्ण व्हायच्या.
ओके.
मग त्यांचा त्याच्यावरती विश्वास असायचा की बाबा एवढं झालं म्हणजे हे होणार, आणि मग ती त्यांची भक्ती वाढत जायची. मग आम्ही नरसिंहवाडी, जवळचं स्थान म्हणून नरसिंहवाडी किंवा आपले कोल्हापूरची महालक्ष्मी टेम्पल आणि महादेवाची मंदिरं आणि तीर्थक्षेत्र शक्यतो गाणगापूर, अक्कलकोट अशी तीर्थक्षेत्रांना त्यांच्या भेटी जास्त व्हायच्या. आणि मग महाराष्ट्रातले जे आपले शिवलिंग आहेत त्याच्यावरती त्यांची भक्ती असल्यामुळं ते तिकडे जायचं. आणि गोकर्णाचा महिमा हा आमच्या घरात मला वाटते, मला तर इतका पाठ आहे, कारण ते तितक्या वेळा ऐकलंय मी, घरात मोठ्यानं वाचन करत असल्यामुळे आम्हाला ऐकत बसायला लागायचं.
ओके.
ज्यावेळी गोकर्णमध्ये गेलो त्यावेळी ती कथा पाठ होती. तिथल्या ब्राह्मणाने पण आम्हाला शाबासकी दिली मुलांना, मी, माझी बहीण, दोन बहिणी.
कितवीत असताना?
सातवी, सहावी सहावीत असताना काहीतरी आम्ही गेलो होतो गोकर्णाला फर्स्ट टाइम. आणि तिथे गेल्यानंतर ते आम्ही आमच्या आमच्यात चाललो होते की बघ त्यांनी एवढं केलं, गणेश एवढासा लहान असताना त्याला ते मिळालं. आमच्या ती स्मृतीस्थानं होती की मंदिरात एखादा लहान देव आपल्यासाठी गणपतीनं ते लहान स्वरूप घेतलं होतं आणि शंकरानं भोळेप्रमाणे रावणाला ते आपलं आत्मलिंग दिलं होतं.
आणि ते लिंग घेऊन जात असताना गोकर्ण या क्षेत्रात ठिकाणी गेल्यानंतर वायुदेवानं आणि जलदेवानं शरीरामध्ये अशी निर्मिती केली की रावणाला लघवीचा वेग आला आणि मग तो थांबवता येत नव्हता. आणि शंकराने अट घातली होती की खाली ठेवलं तर आत्मलिंग तिथून हलवता येणार नाही.
बरोबर आहे.
आणि हे फक्त गणेशाला आणि बाकी सगळ्या देवतांना माहित होतं. आणि मग देवतांनी प्रश्न विचारला तर हे ठेवणार कोण? मग त्यावेळी बालरूप गणेश रूपात येतात एका धनगराचं हे घेऊन आणि ते शिवलिंग छोटंसं दाखवलंय त्यामध्ये आकृतीमध्ये, आणि ते शिवलिंग त्याच्या हातात देतात.
रूप.
आणि बालगणेश सांगतात की मी इथे जास्त वेळ थांबू शकत नाही, कारण माझी जी काही जनावर आहेत, गाई गुरे आहेत, ती पुढे गेली तर मला त्यांच्या मागून जावं लागेल. मी 3 हाका मारणार, तुम्ही 3 हाके जर नाही आलात तर मी खाली ठेवणार. आणि वायू आणि जलवेगानं त्या देवतांनी त्याच्यावरती वेग घेतला असल्यामुळे तो वेग लगेच थांबवता येत नव्हता आणि त्याला वेळ लागतो. कारण त्याच्यानंतर परत पूर्वी जर कुणी वाचला असेल, ऐकलं असेल की लघुशंका केल्यानंतर सुद्धा बरीच नैमित्तिके होती, आंघोळ करायची, कारण देवाचे शिवलिंग, आत्मलिंग न्यायचं, मग त्याच्यासाठी परत प्रार्थना, परत शरीर शुद्धी, सात्मिक आत्मिक भाव सगळे आणून परत त्याला हात लावायचा, याच्यात खूप वेळ निघून जातो.
शिवलिंग, हा देवाचं
साधारणतः 3 प्रहर सांगितले त्या गोष्टीमध्ये, 3 प्रहर जातात आणि 3 प्रहर लहान बाळ एवढं मोठं वस्तू सांभाळू शकत नाही. तो 3 हाका मारतो आणि गणपती ठेवतो, ठेवल्यानंतर ते खाली जातं.
खाली जात,
आणि ही आख्यायिका आहे, कथा आहे <clears throat> एक होतं, पण आम्हाला ती पाठांतर होते. त्यामुळे त्यावेळी शब्बासकी मिळाल्यानंतर आम्हाला पण खूप आनंद वाटला. आणि मग ते कसं लहानपणापासून सुरुवातच अशी असल्यामुळं, शिवाय आपल्याला सर्वांना आठवते की नाही माहित नाही, पण आम्हाला दुसरीमध्ये पण बरेच चॅप्टर असे होते की बाळ प्रल्हादाची गोष्ट होती, ध्रुवाची गोष्ट होती, त्यानंतर 2-3 राजांची गोष्ट होती की ज्याच्यामध्ये दुसऱ्याला दिल्यामुळं किंवा स्वतःसाठी भक्ती केल्यामुळे एखादं अढळ स्थान ध्रुवासारखं मिळू शकतं.
बरोबर आहे.
ह्या गोष्टी आपल्या मनावरती बिंबवल्या गेल्या होत्या त्यावेळीपासून आणि त्या आम्ही मन लावून वाचत होतो. मला अजूनही आठवतात त्या बऱ्याच गोष्टी. आणि त्याच्यामुळे असेल की बेसिक इकडं झाल्यामुळं पाया एक तो झाल्यामुळे
एक पाया तयार झाला, म्हणजे भक्ती करण्यासाठी पाया तयार झाला.
त्याच्यामुळे एक असेल की आम्ही टप्प्याटप्प्याने वळत गेलो. आणि आठवीत साधारणतः पुस्तक वाचनाचा ध्यास जास्त लागला आणि ग्रंथालयातून पुस्तकं घेत असताना कुठेतरी नास्तिकतेची पुस्तके जास्त वाचायला मिळाली, त्यामुळे नास्तिक झालं. पण घरातलं नास्तिकचा अर्थ असा होता की मूर्तीपूजा मला मानवत नव्हती.
नास्तिक म्हणजे
कारण स्वामी विवेकानंदांचं ते एक उदाहरण सर्वांनाच माहिती आहे, जे की आपण पाचवीत असताना मायामती वाचलं होतं की मूर्तीवरती स्वामी विवेकानंद मंदिरामध्ये झोपले असताना मूर्तीवरती उंदीर नाचतेलं सांगितलंय.
हा. मंदिर. हा.
मग जर शंकर स्वतःच्या मूर्तीपासून, उंदरापासून जर स्वतःचं रक्षण करत नसेल तर मूर्तीपूजा करणार नाही.
बरोबर आहे.
याच्यावरती विचार केल्यानंतर मी थोडासा मूर्तीपूजेपासून थोडासा विलुप्त झालो होतो.
म्हणजे मग आता मला विचारायचं आहे, आत्ता जे याच्या आधी जे गोकर्ण सांगितलं ते आठवीच्या आधी, आणि आठवी नंतर ज्यावेळी पुस्तक वाचन सुरू झालं नास्तिकतेकडं,
आठवीच्या आधी. हा, त्यावेळी नास्तिकतेकडे एक 1.5-2 वर्षाचा काय असते ते वयाचा एक 13, 12, 13, 14 हे आपल्या मनाची आवर्तनं घडत असतात. आपल्या शरीरात हार्मोनल इम्बॅलन्स होतात आणि त्याबद्दल मनातले कोणी काय म्हणेल त्याच्याकडे कानटोक करून बसणे.
बरोबर आहे. हा.
आणि आपल्याकडे काही TV नव्हते, मोबाईल नव्हते, त्यामुळे आपल्याला वेळ होता की कुणी चर्चा करायला बसले की जाऊन बसणे आणि विचार करणे, हा बरोबर असणार, मोठा माणूस म्हणतोय.
जाऊन बसणे आणि त्याच्यावर विचार करणे. मग हा म्हणतो म्हणजे काहीतरी बरोबर असणार, मोठा माणूस आहे, काहीतरी बोलतोय.
आणि त्यांनी त्याच्यात अनुभव आणि ओतून सांगायचे. आतासारख्या आताचे लोकांना असं मोटिवेशनल स्पीकर लागतात, आमचे मोटिवेशनल स्पीकर हे आमच्या घरातलेच होते.
घरातले शेजारचे.
आणि कारण चर्चेतूनच बऱ्याच ज्ञान आपल्याला त्यावेळी मिळायचं आणि हे ज्ञान बऱ्याच वेळा अध्यात्मातलंच असायचं.
हा.
अशा चर्चा जरी होत असल्या की आता जरी आपण साधारणतः बसलो, मित्र मित्र जरी बसलो तरी साधारणतः तुझं पेमेंट काय आहे आणि तू काय खर्च करतोस याच्यावरती चर्चा जास्त होतात आत्ताच्या काळात. पण पूर्वीच्या काळात तसं व्हायचं नाही. पूर्वीच्या काळात ज्यादातर चर्चा ह्या अशा व्हायच्या की संध्याकाळी बसल्यानंतर रामराम किती म्हटला, आज मला कोण भेटले, त्यांच्याकडून मला काय मिळालं, कीर्तन ऐकायला गेलो होतो तिथे कीर्तनात काय ऐकायला मिळालं, ह्या गोष्टींच्या जास्त होता. आणि एक अमावस्या, पौर्णिमा ह्या गोष्टी धरून काही काही गोष्टी घडल्या आणि मग त्यातून मी कसा वाचून आलो, म्हणजे माझी भक्ती होती किंवा माझे पुण्यकर्म असतील किंवा अमक्या देवाला मी त्या दिवशी बोललो होतो म्हणून की काय मी ह्यातून सही सलामत आलो, अशा गोष्टी बऱ्याच ऐकायला मिळायच्या.
मग आता मला विचारायचं, आठवी नंतर 1-1.5 वर्षाचा जो काळ गेला, पुस्तक वाचल्यानंतर नास्तिकतेकडे वळला गेला, त्यावेळी वडील किंवा आई किंवा काही बोलले नाही किंवा तू असं करतो, कारण का तुझं त्यामध्ये काहीतरी फरक पडला असणार आहे.
फरक म्हणजे सरळ सरळ <laughs> काय म्हणतात ते, एखाद्या गोष्टीला झुगारून देणे असा प्रकार होता.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळा मला असं आठवते, गोव्याला एक आमची ट्रिप गेली होती 93, बरोबर, आम्ही आठवीत होतो डिसेंबरमध्ये आणि कुठल्या तरी एका मंदिरात गेलो होतो गोव्याला.
हम्म.
एक देवीचं मंदिर आहे, मला नाव आठवत नाही त्या मंदिरात.
हम्म.
त्या मंदिराच्या समोर मला दर्शन घ्यायला सांगितलं, मी नाही म्हटलं, मी घेत नाही.
हम्म.
आणि मी बाहेर येऊन त्या मंदिराच्या कडेला शिल्पकला सुंदर केल्या होत्या.
हम्म.
मी ते अजूनही मला आठवल्या तर मला आठवतात, कारण मोबाईलमध्ये त्यावेळी काही मोबाईल नव्हते आणि कॅमेरा हा सर्वसामान्यांना परवडणारी गोष्ट नव्हती.
नव्हते. परवडणार नव्हता.
त्यामुळं मी त्या साठवून ठेवलेत, ते आजही मला आठवतात. त्यावेळी मी वडिलांचा मला राग झेलावा लागला होता, आईचा झेलावा लागला होता, आत्या मावश्या सगळ्यांचीच फॅमिली टूर असल्यामुळे पोरग बिघडले इतपत शब्द ऐकायला लागले होते.
हा हा. बिघडले. हा. हा.
पण मी असं तसंच घेतले किंवा त्या दिवशी जेवण कमी करणे, नाश्ता न करणे अशा गोष्टी करून पण मी पाया पडलो नाही.
हा, ते घरात होते.
हा, राग आल्यानंतर ज्या प्रतिक्रिया होत्या त्या प्रतिक्रिया माझ्याकडून झाल्या होत्या आणि त्या जरा विक्षिप्तच आत्ताच्या भाषेत म्हटल्या पाहिजेत, मला जे कळते त्या भाषेत, कारण त्यावेळी एवढी टोकाची भूमिका घेण्यात पण काय नव्हतं, केलं नाही तर नाही केलं असं.
चिडल्यानंतर बाबा हे होणार, रुसणं काय नव्हतं. नाही, ते त्यावेळच्या मानसिक परिस्थितीनुसार ते बरोबर म्हणायला हरकत नाही.
बरोबर, हा.
मग तो 1.5 वर्षाचा काळ म्हणजे पुस्तक वाचून नाही, हे सगळं तथ्य, याच्यात काही तथ्य नाही.
हा, तथ्य नाही. कुठल्या गोष्टीमध्ये देव आहे या गोष्टीवरती खूप विश्वास होता, कारण बऱ्याच अशा गोष्टी माझ्या जीवनात घडत होत्या. मला माहित नाही त्याला बेस काय. बऱ्याच लोकांना त्या तार्किकही वाटतात की एक साधारण किस्सा सांगतो. मी सायकलवरून जात होतो, साधारणतः स्पीड त्यावेळी असेल 60, पूर्ण घसरत होती, 60, 40-60च्या आसपास स्पीड असेल, कारण खूप स्पीडमध्ये मी सायकल चालवत होतो. जो जीता वही सिकंदरचं भूत डोक्यात असल्यामुळं. आणि एका ठिकाणी खड्डे होते आणि मी त्यातले 6-7 खड्डे होते आणि जस्ट डांबरीकरण रोड झाल्यानंतर पाऊस पडल्यानंतर गेल्यानंतर खड्डे झाले होते आणि त्याच्यावरती ग्रामपंचायतनं बुरुम टाकला होता. आणि ते बुरुममधले 6-7 खड्डे मी चुकवले. 8वा खड्डा चुकवत असताना सायकलचा फ्रंट टायर नाही, ती कडेला जी माती आणि जे बुरुम घातले ते मोठे मोठे बुरुम त्यात सटकला.
फुटला.
सटकला आणि मी चांगला 10-12 फूट सरकटत गेलो. मी एवढं सरकटल्यानंतर पाठी म्हणजे सगळ्यांना वाटलं की डोकं बिकं फुटला असेल, कारण स्पीड पण जास्त होता आणि येताना ज्यांनी बघितलं होतं तर हा पडला तर काय होईल याची डोक्यात सगळ्यांची चर्चाच होती.
फुटला. डोक्यात कल्पना होती.
माझा शर्ट पूर्ण फाटला होता, पॅन्ट पूर्ण फाटली होती, दिवाळीतलीच कपडे होते. मला अजूनही आठवते, ग्रीन कलरचा शर्ट आणि साधारण स्किनी कलरची पॅन्ट होती, पूर्ण फाटले होते नवीन कपडे आणि हे सगळं खर्चटलं होतं. आणि तेही वरचेवर, मुक्का मार सुद्धा नव्हता. मी निवांत बाहेर पडलो आणि असं बाहेर गेलो की जणू काही मला झालंच नाही. घरी गेलो, एक 4-5 धमाटे खाल्ले, जे की जुन्या पद्धतीने होतं, खाल्ले, कपडे <laughs> टाकून दिले, झालं.
ते असणारच आहे, ते असणारच आहे.
मग सगळ्यांना त्यावेळी पण मला दोघा तिघांनी विचारलं. मग आमच्या घरातल्यांच्या सगळ्यांना माहित होतं की माझे वडील धार्मिक आहेत आणि ते वाचन वगैरे त्यांचं जास्त आहे किंवा नामस्मरण वगैरे जास्त आहे, त्याच्यामुळे कदाचित हा फरक पडला असेल. पण अशाच बऱ्याच गोष्टी, छोटे छोटे किस्से. मी लहानपणी खूप कोपिष्ट होतो, म्हणजे क्रोधित, राग असा मला अनावर व्हायचा.
कोपिष्ट म्हणजे काय? साधे राग.
म्हणजे माझ्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली तर मी जीव घेण्याइतपत किंवा जीव देण्याइतपत, दोन्हीच्या टोकाच्या भूमिका असायच्या.
म्हणजे त्यावेळी तर ते तरुण रक्त म्हणायचं काय ते साधारणतः
13 ते 17चं वय असंच असतं, म्हणजे स्वतःचंही नुकसान कळत नाही आणि दुसऱ्याचे नुकसान कळत नाही.
गरम.
मी बऱ्याच वेळा आत्महत्या करण्याच्या दृष्टीनं पावलं पण टाकली होती.
कारण काय? काय राग.
राग, बाकी काही नव्हतं. कारण असं काही नव्हतं, डिप्रेशन वगैरे काही नव्हतं, फक्त राग, रागाच्या भरात जायचं.
म्हणजे हे 1.5 वर्षाचाच काल काय?
दीड नाही, हा 1.5 वर्षाचाच काल.
म्हणजे ज्यावेळी नास्तिकतेकडे वळला त्यावेळी.
नास्तिकतेकडे वळलो, देव आहे याच्यावरती भरोसा होता, पण मूर्तीपूजा नाही.
म्हणजे नास्तिक तिकडे वळणं म्हणजे ठीक आहे, देव आहे पण मूर्तीपूजा करणं, जसं स्वामी विवेकानंदांचं ते वाचून बघून.
पण मूर्तीपूजेला नाही, ही नास्तिकता होती. तेही आध्यात्मिक होते आणि मूर्तीपूजेकडे नाही, एवढंच. मग टप्प्यानं संत निरंकारी मिशन माझ्या मते जून आपण नववीत असताना पप्पांना ते जायला लागले सत्संगला. मग ते संध्याकाळी लेट वगैरे यायचे, आम्ही काही विचारायचो नाही, ठीक आहे आले तर. मग ते एक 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 किस्से सांगायचे. मग आम्ही असं म्हणायचो काय त्यात एवढं मोठं आहे. मग ते आत्ता मोठं वाटत नव्हतं, पण त्यावेळची मोठ्याच गोष्टी आहेत. कारण त्यांनी पांगिऱ्याहून गारगोटीपर्यंत ही जडी नावाची गाडी, बुलेट शॉकऑफसर तुटले होते, 330 सीसीची गाडी त्यावेळची, ती ढकलत आणली होती घाटातून एकटे.
हा. वाटत.
त्यावेळी जंगलही खूप होतं, म्हणजे आत्ता जनावरांचा तेवढा हे नाही आहे, पण त्यावेळी जंगली श्वापदं खूप होते, प्राणी खूप होते रस्त्यावरती. त्यावेळी ते लिलिया चालून आले आणि ते पण रात्रीचे 12 वाजता काहीतरी झाला होता तो किस्सा, आम्हाला काहीच माहित नाही. आणि ते 3:30-4 वाजता इथं पोचले होते.
मग चालवत म्हणजे ढकलत
ढकलतच आणावं लागते ना, त्यावेळी गाडी चालवू शकत नाही, फ्रंट व्हीलच तुमचा खराब झाला ना.
गेला, खराब झाला. हा.
आणि मदतीची अपेक्षा काय त्या रोडला करताच येत नव्हते, कारण गारगोटी तर 6 बाईक्स होत्या त्यावेळी.
मग साधारणतः किती किलोमीटर? किती किलोमीटर पांगेरी ते गारगोटी?
11 किलोमीटर काय, 11-12 किलोमीटर.
11 किलोमीटर त्यावेळी चालत आले. म्हणजे ते किती सांगायचं, पण त्यावेळी तुला असं वाटत नाही.
आम्हाला असं वाटायचं नाही काय बाबा ठीक आहे, भक्ती त्यांची आहे, ते करत असतील, ठीक आहे, आम्ही सोडून द्यायचो, आम्ही हा ठीक आहे झालं असेल. मग एक किस्सा ह्याच घरामध्ये असा घडला होता. मी थोडा व्यायाम करत होतो आणि व्यायाममध्ये जोश असतो, वय वर्ष 16, मसल्स स्ट्रॉंग झाले होते. मग कुठंतरी राग दाखवला पाहिजे, ताकद दाखवली पाहिजे समोरच्यावरती, म्हणून कुठली तरी वस्तूसाठी दोन, माझी बहीण छोटी आणि मी, काय ते झालं होतं. मग छोटीशी वस्तू होती ती तिच्या मुठीमध्ये व्यवस्थित बसली होती आणि मी ती मूठ सोडवण्यासाठी प्रयत्न करत होतो. आणि प्रयत्न करत असताना आम्ही ताकद एवढी लावली की तिचा हात साधारणतः ब्ल्यूइश कलर झाला होता, पण मूठ काय ओपन झाले नाही.
म्हणजे रक्त साकळलं.
साधारणतः जर तुम्ही सर्वांनी प्रयत्न केला तर मूठ झाकून जर दाबून ठेवलं, जर रक्तप्रवाह इथला बंद केला तर ऑटोमॅटिक मूठ उघडते, ब्ल्यूइश होत नाही. ब्ल्यूइश झाल्यानंतर ती पूर्ण उघडलेली असते, पण त्या दिवशी तिची उघडली नाही.
हा.
मग मी तिचं ब्ल्यूइश झालेलं बघून घाबरलो. साधारणतः 12वीतला 11वीतला किस्सा असेल.
बर.
घाबरल्यानंतर मग तिला म्हटलं तू कसं काय केलंस हे, तर ती म्हटली मी नामस्मरण करत होते, नामस्मरणाच्या ताकदीच्या पुढे तुझी ताकद काहीच नव्हती, मलाही माहीत होतं. आणि मग त्या दिवसापासून आमचं थोडं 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 चेंजेस होत गेले.
हा, म्हणजे मग असे काहीतरी बदल घडत गेले. म्हणजे मग असं म्हणूया का की बाबा ठीक आहे, आपण प्रत्येकाला जर आध्यात्मिकची ओढ लागते असं नाही आहे, पण तुमच्या घरात वडिला आजोबांच्या पासून आई वडील पण त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे वातावरणच आध्यात्मिक.
लागते असं नाही.
पुन्हा तू म्हणलं की बाबा चार लोक आल्यानंतर बाबा मी राम किती वेळा म्हणलं, हे म्हणलं, म्हणजे वातावरण आध्यात्मिकच होतं.
आध्यात्मिकच होतं.
त्यातून कॉलेजचं म्हणजे गरम रक्ताचं ज्यावेळी वय झालं, हार्मोनल चेंज झालं, त्यावेळी विश्वास पूर्ण गेला की बाबा नाही, मूर्तीपूजा नाही, माझा देवावर विश्वास आहे पण हे नाही, पण हे काय नसते मुळे नाही. पण त्यानंतर जशा काही घटना घडत गेल्या त्याच्यानंतर परत विश्वास बसत गेला की हे काहीतरी शक्ती आहे याच्या मागे.
आणि शक्ती आहे हे वाचनानंतर कळायला लागलं. म्हणजे आज बऱ्याच गोष्टी अशा उलगडल्या की आम्ही त्यावेळी कसं वागलो होतो. आज मला हसू पण येते त्या बऱ्याच गोष्टींच्यावरती जुन्या.
ते तुला असं नाही, ते आम्हाला देखील विचारलं तर त्यावेळी अरे मी असं वागलो होतो, असं बोललो होतो, ते काय बोलणं होतं का, आज हसू येते, त्याच्यावर गोष्ट नाही आहे.
नाही, पण त्या अध्यात्मातल्या गोष्टीच्या ज्यावेळी मी विचार करतो की मला साधं तुला सांगतो संकेत की जर्नल कम्प्लिशन माझं झालं होतं. अरे फर्स्ट इयर बी, हां, आमचं मेडिकल कॉलेजचं फर्स्ट इयर होतं त्या वर्षी ते झालं होतं.
हे कधीची गोष्ट नाही, आता मला सांग, आता ते शिक्षण सांग. मग 10वी नंतर 11वी 12वी, 11वी 12वी नंतर मग कुठे ऍडमिशन घेतलं?
मेडिकल नाही, पहिले इंजिनिअरिंगला घेतलं. माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा टर्निंग होता की मी CBSE PMT मध्ये सिलेक्ट झालो. लास्ट सीट होती.
कुठले कुठले? CBC,
CBSE PMT, आता जी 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 नीट घेतली जाते ना all over India, हां, JEE नाही, CBSE PMT त्यावेळची परीक्षा होती.
CET, JEE,
आता त्याला नीट केलं 2002 पासून साधारण मेडिकलसाठीचे नाही.
ओके, डॉक्टर मेडिकलसाठी, कारण का मी म्हणतोय ते जेई इंजिनिअरिंगसाठी आले.
आणि मग त्यामध्ये मला लास्ट ऑप्शन मिळाला होता. त्यावेळी मला कॉलेज मिळाले बिहार किंवा नागालँड. मग मी जातच नव्हतो, कारण काउन्सिलिंगसाठी 4 लोक घेऊन जाणे आणि 4 लोक घेऊन येणे, एवढा एवढा प्रवास आपल्याला झेपत पण नव्हता. कारण इथून मुंबई हा जवळजवळ 14 तासाचा प्रवास होता
त्यावेळेच बरोबर आहे.
आणि 14 तास परत यायचे. काउन्सिलिंगचे 10 मिनिटं, पण 14 तास प्रवास करायला लागायचा. मग बऱ्याच वेळा वडील जायचे. फक्त तिथे काय असायचं की फॉर्म मारणे आणि सही करणे आणि त्याच्यात स्लॉटमध्ये बघून येणे, याच्यापेक्षा दुसरे काय नाही.
सही सिलेक्शन
मग नेक्स्ट राऊंडसाठी वेटिंग करायचं. मग मला लास्ट ऑप्शन मिळाला होता की बिहार आणि नागालँड. मग ही राज्य त्यावेळची म्हणजे खतरनाकच राज्य होते.
खतरनाक.
बिहार म्हटलं, माझ्या वडिलांनी सरळ नाही म्हटलं आणि माझ्या मामाने मला टेक्स्टाईल इंजिनिअरिंगसाठी फॉर्म भरून टाकला होता, कारण माझे दोन्ही ग्रुप होते PCMB, त्यामुळं मला टेक्स्टाईलला मिळालं ॲडमिशन.
हा, PCMB.
आणि मग सत्संग करत मी टेक्स्टाईल करत कॉलेजही करत होतो, इंटरेस्टिंगली करत होतो, कधी नॉन इंटरेस्टिंगली फक्त पासिंगसाठी अशा गोष्टी करत होतो. त्यातूनही कुठेतरी सिलेक्शन झालं.
बर,
थर्ड इयरला ज्यावेळी आपल्या कॅम्पस इंटरव्ह्यू होता,
म्हणजे इंजिनिअरिंग.
केलं मी 3 वर्ष केलं.
हा,
चौथं वर्ष करायचं असताना मी कारण त्यात कॅम्पस इंटरव्ह्यूला हे झाल्यानंतर आमच्या घरात लड्डू बाटे और हमारे लड्डू बांटने के पीछे चालू हो गया, शादी के लड्डू भी <laughs> फुलने लगे.
सुरू झालं.
मग ते मला मला मनापासून इंजिनिअरिंगला इंटरेस्टच नव्हता. माझ्या वडिलांनी तो माझा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक त्यांनी फक्त सत्संगमध्ये असल्यामुळं ॲब्सॉर्ब केला. मी इंजिनिअरिंग सोडलं, परत नीट दिली. महाराष्ट्राची त्यावेळी नीट एकच वर्षासाठी केली होती, नीट नव्हती त्याला.
नीट नाही, पण ती एंट्रन्स बरोबर आहे.
त्याला काहीतरी एंट्रन्स एक्झाम होती. 2000 फॉर्म फी होती, अजून आठवते. मिरजेत जाऊन फॉर्म भरायचे होते, मिरज मेडिकल आयुर्वेदिकला. मग त्यावेळी भरले आणि मग ती एक्झामच कॅन्सल झाली. मग परत ॲडमिशनसाठी थोडंसं हे झाल्यानंतर मग ॲडमिशन मिळाले, मग ॲडमिशन झाली. आणि मग कॉलेजमधले किस्से असे बरेच आहेत, पण मी एकच किस्सा सांगेन.
नाही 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 मग ॲडमिशन कुठल्या कॉलेजला मिळालं?
ॲडमिशन मला बेंगलोरमध्ये, बेंगलोर युनिव्हर्सिटीच्या अंडर गदगमध्ये मिळालं, कर्नाटक.
मग त्याआधी कोणता, MBBS, BMS?
BMS केलं.
BMS. नाही नाही, आता मला विचारायचं आहे, BMS करताना मग त्याच्यासाठी जी एंट्रन्स होती त्यावेळी तुझे मग ते 12वीचे मार्क्स पकडले त्यावेळी 3 वर्षानंतर?
कंपल्सरी पकडतात.
म्हणजे पकडले त्यावेळी?
पकडतात.
बरोबर आहे.
पकडतात.
एक झाला. आणि त्यावेळी एंट्रन्स एक्झाम सुरुवातीला नव्हत्या.
नव्हत्या.
96.
फक्त सेंट्रलची होती.
तर म्हणजे कसं होतं, आम्ही दोघं आता 96ला 10वी झाली आणि 98ला 12वी झाली. मी इंजिनियर आहे आणि हा डॉक्टर आहे. तर त्यावेळी एंट्रन्स एक्झाम इंजिनिअरिंगला नव्हत्या. आपल्या PCM, physics, chemistry आणि मॅथ्स, मॅथमॅटिक्सला याला किती पर्सेंटेज पडले त्याच्यावर ॲडमिशन मिळायचं. आणि मेडिकलला
मेडिकलला महाराष्ट्रामध्ये तशाच मिळायच्या की पर्सेंटेज किती आहेत त्याच्यावरती मिळायच्या. पण CBC PMT जे होतं सेंट्रल बोर्डकडून असायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला फ्री नाही.
फी नाही.
पूर्ण एम्स सारख्या कॉलेजमध्ये तुम्हाला शिक्षण पूर्ण फ्री असायचं.
फ्री असायचं.
फक्त हॉस्टेल फी भरायला लागायची. आणि आपली परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, म्हणजे तू त्यातून गेला, मी त्यातून गेलो, त्यामुळे मी त्यात पडलो होतो. आणि हे मला कधी कळालं, 12वीत माझ्यामते आपण डिसेंबरमध्ये होतो त्यावेळी मला त्याचं FMC जे टेस्ट असतात एअरफोर्सच्या, आर्म मेडिकल कॉलेजेस आणि ही बऱ्याच, मग त्याच्यानंतर वर्धा कॉलेजची पण असते, बऱ्याच कळाल्या. पण मी
नाही, मग मला आता तुला विचारायचं आहे की 12वी झाल्यानंतर PCMB group होता, ठीक आहे, पण तुम्ही सुरुवातीला ठरवलं होतं का मी मेडिकलच करणार किंवा इंजिनिअरिंग करणार?
माझं अजूनही टार्गेट आहे, मी झोपेत जरी उठलं तर तेच सांगतो.
मेडिकल. मग इंजिनिअरिंगला कसं काय गेलं खरं?
पर्याय नव्हता, ऍडमिशन नव्हतं. 2 वर्ष बसून काढण्यापेक्षा एक वर्ष बसून घरात, एक वर्ष घरात बसून काढण्यापेक्षा घेतलं. मग पास झालो. पास झाल्यावर सेकंड इयर, सेकंड इयर pass झाल्यानंतर प्रोजेक्ट चालू झाले आणि त्यामध्ये आम्हाला कंपल्सरी मिलला जायला लागायचं. त्यात एक प्रोजेक्ट माझा छान झाला. माझ्याबरोबर अजून एक दोन मित्र होते, कुलकर्णी, देशपांडे म्हणून, त्यांच्या सानिध्याने ते खूप छान झाला आणि त्या प्रोजेक्टमध्ये त्या दोघांना नोकरी मिळाली. पण कुलकर्णी हा स्वतः मालक असल्यामुळे एका कंपनीचा, त्याने बाहेर घेतल्यामुळे मला आत घेतलं.
हा
तिघांच्या मध्ये प्रोजेक्ट होता, पण माझं त्यात काय काम नव्हतं.
थर्ड इयरलाच कॅम्पस इंटरव्ह्यू झाला. कुठे? इचलकरंजी?
इचलकरंजी.
डीकेटीला.
डीकेटीला.
मग ते झाल्यानंतर इंजिनिअरिंगला आता जॉब मिळणार, मिळालाच, म्हणजे आता होणार सगळं. आता काय फायनल इयर?
फायनल इयरची एक्झाम दिली, नाही दिली, पास झाला, 6 महिन्यांनी पास झाला तरी ते जॉब होताच.
जॉब होतात. पण त्यानंतर कसं काय एकदमच हे झालं किंवा नाही?
नाही, त्यानंतर नाही. सुट्टीला लई घरी चालूच असायचं आईच्या मागं कोण कोण, नाही मला हे करायचं नाही, नाही करायचं नाही. पण परिस्थिती घरातली की माझ्यामुळं घरात वाद व्हायला नकोत, त्यांच्या दोघांच्यात संभाषण खराब व्हायला नको म्हणून सहन केलं. पण सहन करायची ज्यावेळी परिसीमा संपली त्यावेळी मात्र क्रांती केल्यासारखा प्रकार केला. घरात पहिला बॉम्ब टाकला. मी कॉलेजच सोडलं आणि 15 दिवस मित्रांच्या घरीच जाऊन थांबलो, ज्याची घरात माहितीच नव्हती. आणि मग तिथून परत आलो सुखरूप. आणि मग घरात येऊन सांगितलं मी जात नाही कॉलेजला. मग जी जुनी 12वीची पुस्तकं वगैरे घेतली होती त्यावेळी, ती सगळी काढून अभ्यास करायला चालू केला.
का तर परत ती एक्झाम
एक्झाम मध्ये जर गेलो तर आपल्याला विदाउट फी जाता येईल.
जाता येईल.
किंवा कन्सेशन मिळेल फी मध्ये वगैरे. मग केलं, पण तो भरला फॉर्म आणि एक्झाम कॅन्सल झाल्या.
एक्झाम
मग परत 12वीच्या पर्सेंटेजवरती कुठे मिळते का, कुठे मिळते का करत मग कर्नाटकमध्ये इझिली अवेलेबल सीट्स झाल्या, कारण महाराष्ट्रामध्ये खूप पेमेंट सीट्स होत्या. माझ्या मते त्यावेळची आपली MBBSची सीट आम्हाला एक मर्सिडीज बेंझची की सांगितली होती DY पाटीलला, म्हणजे पुण्यात घ्या किंवा इथे घ्या, कोल्हापूरमध्ये घ्या. मग त्यांनी कमी करत कमी करत साधारणतः 10 लाखाच्या आसपास आणले होते. म्हणजे total fee structure, total PG, UGचं, PGचं ते काय असेल ते नंतर आणि मग मी त्यात झालं.
नंतर.
तिथे गेल्यानंतर म्हणजे माझ्या अध्यात्माची बघा भक्ती कशी असते, तिथे गेल्यानंतर माझं बिहेवियर बघून मला फर्स्ट इयरच्या 3 महिन्यातच प्रमोट केलं. माझ्या आधीची जी बॅच होती, एक्झाम गोईंग बॅच, डायरेक्ट मला त्यात टाकलं, ज्याच्यात माझे 12 महिने वाचले.
म्हणजे कसं झालं?
बिहेवियर चांगलं होतं. एकतर मी सिनियर होतो, माझे जे क्लासमेट होते त्यांना मी 3 3.5 वर्ष सिनियर होतो आणि अभ्यासातही सिनियर होतो.
त्यांच्या सिनियर,
म्हणजे मला अनाटॉमी, फिजिओलॉजी समजायला वेळ लागायचा नाही, पटपट ग्रास्पिंग होतं. का तर भूकच ती होती.
हा, हा, हा. आवड. म्हणजे मला ते करायचं होतं, आता मिळालं तर सोडू नको आता.
आवडच ती होती. मला ते करायचं मिळालं सोडायचं नाही. 3 महिन्यात मी दोन तीन टेस्ट अशा झाल्या की ज्यात मी फायनल, म्हणजे फर्स्ट इयरचा फायनल इयर, फायनल एक्झामला जो स्टुडंट जाणार आहे त्याला मी कॉम्पीट केलं होतं. इतकंच माझे मार्क पडले. मग तिथल्या डीननं ते बघून मला डायरेक्ट प्रमोट केलं. माझे डायरेक्ट 12 महिने वाचले. हे भक्तीचं फळ असू शकते किंवा माझ्या पाठीमागची पुण्याई असू शकते. मी डायरेक्ट 6 महिने, 12 महिने प्रमोट झालो. डायरेक्ट एक्झाम दिली. मी 6 महिन्यात फर्स्ट इयर क्लिअर केलं.
क्लिअर केलं.
आणि सेकंड इयरला गेलो.
मग आता मला विचारायचं आहे की बाबा ठीक आहे, आता हे जे तुमचं मध्ये सांगितलं किंवा घरी येऊन मी सांगितलं सगळं, मग याच्यामध्ये असं म्हणूया का किंवा घरी भक्तिमय वातावरण असल्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी ऍक्सेप्ट केलं वगैरे असेल?
ऍक्सेप्ट केलं म्हणजे माझ्या वडिलांसाठी सगळ्यात मोठा त्रासदायक होता ते, कारण फीचं स्ट्रक्चर त्यावेळी 10-15 हजार रुपयाच्या प्रमाणात काहीतरी होतं आणि 10,000 रुपये त्यांनी असंच डोनेशन म्हणून घेतलं. म्हणजे टोटल 25,000 फर्स्ट इयरला दिले होते आणि नंतर 2 वर्षाची फी, शिवाय राहण्याचा खर्च, सगळं त्यांनी शांतपणे सांभाळलं. आणि मग त्यांनी सपोर्ट केला की ठीक आहे, घेतोयस ना, करतोयस ना, तुझी इच्छा आहे तर कर. मग तिथून पुढे मी त्यांना खाली बघू दिलं नाही.